Krushik Appच्या कृषी सल्ल्यामध्ये आज आपण तूर सुधारित जाती याविषयी माहिती घेणार आहोत. भीमा कालावधी एकशे एक्कावन्न ते एकशे पासष्ट दिवस, उत्पादन पंचवीस क्विंटल प्रति हेक्टर. विपुला कालावधी एकशे साठ ते एकशे सत्तर दिवस, उत्पादन सोळा ते अठरा क्विंटल प्रति हेक्टर. फुले राजेश्वरी कालावधी एकशे चाळीस ते एकशे पन्नास दिवस, उत्पादन वीस ते चोवीस क्विंटल पर हेक्टर. फुले तृप्ती कालावधी एकशे सदुसष्ट ते एकशे एकोणसत्तर, उत्पादन बावीस ते बत्तीस क्विंटल पर हेक्टर. फुले कावेरी कालावधी एकशे चौसष्ट ते एकशे सहासष्ट दिवस, उत्पादन सोळा ते चोवीस क्विंटल पर हेक्टर. फुले पल्लवी कालावधी एकशे सत्तावन्न ते एकशे एकोणसाठ दिवस, उत्पादन एकवीस पॉईंट पंचेचाळीस quintal per hectare. P K V Tara कालावधी एकशे सत्तर ते एकशे ऐंशी दिवस, उत्पादन एकोणीस ते वीस quintal per hectare. P D K V Ashlesha कालावधी एकशे चौऱ्याहत्तर ते एकशे अठ्ठ्याहत्तर दिवस, उत्पादन एकोणीस ते वीस quintal per hectare. B S M R आठशे त्रेपन्न कालावधी एकशे पंच्याहत्तर ते एकशे ऐंशी दिवस, उत्पादन अठरा ते वीस quintal per hectare. B S M R सातशे छत्तीस कालावधी एकशे सत्तर ते एकशे ऐंशी दिवस, उत्पादन अठरा ते वीस quintal per hectare. B D N सातशे चार कालावधी एकशे पंचावन्न ते एकशे साठ दिवस, उत्पादन चौदा ते सतरा quintal per hectare. B D N सातशे अकरा कालावधी दीडशे ते एकशे पंचावन्न दिवस, उत्पादन सोळा ते अठरा quintal per hectare. B D N सातशे सोळा कालावधी एकशे पासष्ट ते एकशे सत्तर दिवस, उत्पादन वीस ते बावीस quintal per hectare. B D N दोन हजार तेरा एक्केचाळीस कालावधी एकशे पासष्ट ते एकशे सत्तर दिवस, उत्पादन वीस ते चोवीस क्विंटल प्रति हेक्टर. बी डी एन दोन हजार तेरा दोन कालावधी एकशे पासष्ट ते एकशे सत्तर दिवस, उत्पादन अठरा ते वीस quintal per hectare. K R G तेहतीस कालावधी एकशे पासष्ट ते एकशे सत्तर दिवस, उत्पादन वीस ते एकवीस क्विंटल पर हेक्टर.